इंदापुरात आज हिंदू janaakrosh morcha होणार आहे. भाजपचे आमदार Nitesh Raneच्या उपस्थितीत या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. दुपारी 12 वाजता Indapur नगर परिषद मैदानावर जाहीर सभा देखील होणार आहे. दरम्यान आमदार Nitesh Raneंना इंदापुरात येण्यास काही राजकीय नेत्यांनी आणि सकल मराठा युवकांनी विरोध केला. त्यामुळे आजची ही जन आक्रोश यात्रा कशा पद्धतीने होते हे पाहावं लागेल. इंदापूरमध्ये आज Hindu Jan Akrosh Morcha होणार आहे. भाजपचे आमदार Nitesh Raneच्या उपस्थितीत या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी 12 वाजता Indapur नगर परिषद मैदानावर जाहीर सभा देखील होणार आहे. दरम्यान आमदार Nitesh Raneंना इंदापुरात येण्यासाठी काही राजकीय नेत्यांनी आणि सकल मराठा युवकांनी विरोध केला. या सगळ्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा कशा पद्धतीने होतो, सभा कशी पार पडते हे पाहावं लागेल.
Zee 24 taas.